नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आता मी निघालो आहे ते असंच जंगलामध्ये थोडं फेरफटका मारायला. भरपूर दिवसानंतर निघालो मी आहे, माझ्यासोबत हा बघा अफान आहे. अफान हाय कर, हाय कर, हाय. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जर करा. मस्त संध्याकाळचा सूर्यास्त बघण्यासाठी आणि संध्याकाळचं एक ना मस्त क्लायमेट असतं. आता गावाकडे कशी काही भरपूर थंडी आहे ना, तर मग एक मस्त क्लायमेट वगैरे असं थंड एकदम. तर त्याच अनुभवण्यासाठी जरा निघालो ते वरती. आमच्या घरापासून थोडं वरती असं मस्त असं छोटंसं जंगल आहे, गावकऱ्यांची शेती वगैरे आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि आमचा आफन बघा कसा चालतोय पुढे पुढे. आपण सावकाश हा पडशील. आणि बघा इकडं वरती ना पाण्याची जागा आहे ना, तर बघा गावची जनावरं वगैरे बघा कशी इथं पाण्यासाठी येतात, चरायला आणि पाण्यासाठी. आणि इकडे टॉप वरतून आल्यानंतर बघा ना आमच्या गावचा नजारा बघा. आता ऊन आहे ना, तिकडून सूर्यास्त होतोय ना, त्यामुळं एवढं काय दिसत नाही, ब्लर दिसतंय. पण हा संपूर्ण आमचं गाव आहे. त्या एक दोन नवीन कंपन्या, ते तिकडे मोबाईलचे टॉवर वगैरे आहेत. हे गावचं मंदिर आणि हा असा काही गाव. आणि तो रस्ता आहे तो पेण खोपोली हायवे. भारी वाटतंय ना. आलो ते बघा इकडं वरती. इकडे ना बारमाही पाणी असतं आमच्या इथं वरती. आणि गावच्या जनावरांसाठी ना मस्त असं पाण्याचा सोर्स आहे. गावापासून भरपूर असं डोंगरावरती हा भाग आहे, तरी पण इथं पाणी भरपूर असतं. आपण बघा आमचं दगड्या मारतंय. आणि बघा इकडं गावातल्या लोकांचे जनावरं वगैरे आहेत. इथं पण एक विहीर होती, पण ती बघा ना बुजली पूर्ण ती. नाहीतर इथं पण पाणी कंटिन्यू असायचं या विहिरीमध्ये. विहीर बुजली पूर्ण ही. आणि आता आलो आम्ही इकडं. काय आलं. आणि इकडं बघा ना गाववाल्यांचे आंबे, फणस वगैरे, ही सगळी शेती वगैरे इकडं.
आणि गावाकडची ना संध्याकाळ अनुभवायची ना एक मजाच वेगळी असते. मस्त आता थंडीचा दिवस आहेत ना, त्यामुळे क्लायमेट मस्त असतं एकदम. संध्याकाळचं ऊन असतं हलकंसं आणि थंड हवा चालू असते आणि रात्री तर भरपूर थंडी असते, त्यामुळे मस्त एकदम वाटतं.
दादा, किती होर मोठा आहे.
बघा ना काय भारी वाटतंय ना. आपण कसं वाटतंय वरती आलोय तर सपाटावर?
मस्त वाटतंय.
हां इकडं बोल, कसं वाटतंय? मस्त आहे ना? आणि गावाकडं बघा ना, असे आपापल्या जमिनीमध्ये लोकांनी कसे बघा ना खलाटीमध्ये कंपाऊंड करून घेतलेत. इकडं आमच्या गावाकडं भरपूर काजू, फणस, आंब्यांची भरपूर झाडं आहेत. आणि आमचा अफान, अफान पळू नको, पडशील.
दादा, आपलं आंब्याचं झाड.
आणि आता आम्ही आलोय त्या अफान यांच्या शेतीकडे. हे बघा ना, कवळं करून ठेवलेत,
दादा, आंबा.
तरव्यांची तयारी. तुमचं आहे ना?
आमचं आंब्याचे झाड बघ दादा.
हे बघा ना, हे सगळे तरव्यांची तयारी झाली. आणि हा असा काही व्ह्यू. आता आम्ही आलो आमच्या गावच्या बागेकडे. तिथं सगळ्या गावात लोकांची ना आंब्यांची, फणसाची वगैरे ना झाडं आहेत. आणि हा बघा ना, वरतून आमचं गाव दिसतोय. हे बघा, कवळं करून ठेवलं मे जूनच्या आसपास तरवे भाजण्यासाठी.
हे बघ दादा, बैलाचं गू.
लहानपणी शनिवारी सकाळची शाळा असायची आणि रविवार सुट्टी. तर सकाळची शाळा सुटल्यानंतर आम्ही मित्र मित्र गावातली पोरं वगैरे सगळे इकडंच यायचो बागेत वगैरे, आंबे, फणस, काजू वगैरे मस्त खायचे आणि दिवसभर इकडं जंगलातच असायचो. ते दिवसच भारी होते, पण एकदम मस्त वाटायचं एकदम. आणि आत्ता कसं नोकरी धंद्याला लागल्यामुळं, हे जॉब वगैरे असल्यामुळं काही यायला भेटतच नाही. कधीतरी वेळात वेळ काढून यायला मिळतं, पण भारी वाटतं. लाईफ म्हणजे गावाकडचीच मस्त आणि मजेशीर लाईफ.
मला एक आंबा पडलेला दिसला ना.
गावची जनावरं बघा ना, सकाळी एकदा सोडली की दिवसभर आपली रानामध्ये चरतात आणि संध्याकाळ झाली की आपल्या घरच्या दिशेने निघतात. ह्यांना आणायला यायची गरजच लागत नाही. आणि हा अशा आमच्या गावाकडचा काही नजारा.
आता इकडं आलो आहे बागेमध्ये. इकडं बागेमध्ये
अरे त्याने डोंगराचा फोटो काढ ना.
आमच्या गावचे पाण्याचे टँक वगैरे.
एक आंबा.
आम्ही लहानपणी भरपूर इकडे यायचो बागेमध्ये आणि आंबे वगैरे चोरायचो.
अहो,
भरपूर मौज मस्ती केली आम्ही. आणि हे बघ आमच्या गावचे ना पाण्याची टाकी आहे. आणि हा असं काही एरिया.
इकडं गाव गाव आहे इकडं. आंबा कुठे आहे आंबा? मला बरेच वरती कसं.
आम्ही आमच्या जी लहानपणात जी मजा केली ना, लहानपणी शाळेतून आल्यानंतर इकडं रानात यायचं, आंबे काजू फणस चोरून वगैरे खायचे, ती मजाच एक वेगळी होती. ती मजा आत्ताची तरुण पिढी अनुभवत नाही आहे, कारण की हल्ली सोशल मीडियाचा युग आहे, जो तो मोबाईलमध्येच आपला मग्न असतो. त्यामुळं त्या तरुण पिढीला हे दिवस कळणारच नाहीत. पण मस्त दिवस होते ते.
आम्ही लहानात गेलेलो ना तेव्हा आम्ही ना लय करवंद काढलेले तिकडे आमच्या लहानात.
हां, कुठं कोण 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 गेलं होतं?
माझे पप्पा आणि लुडलं दादा आणि मी.
आणि हां, भरपूर करवंद काढले होते.
हा हा,
कधी गेला होता?
तेव्हा गेलेलो.
हां का? रानात थोडा फेर फटका मारला, मस्त वाटलं एकदम जरा. आणि आता निघालो होते घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.